नमस्कार. आज आपण डोळे येणे म्हणजेच conjunctivitis या आजाराबद्दल आयुर्वेदाचं मार्गदर्शन जाणून घेणार आहोत. हे एक व्हायरल इन्फेक्शन आहे ज्यामुळे डोळे लाल होणे, डोळे दुखणे, डोळ्यातून सतत पाणी येणे किंवा डोळे चोळावेसे वाटणे अशा तक्रारी होतात. हे एक प्रकारचं व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळे याची साथ असते ती खूप वेगानं पसरते. जसं वर्गात एकाचे डोळे आले की पूर्ण वर्गाचे येतात. वर्गातून, शाळेतून घरी आलेल्या मुलांमुळे घरातल्या इतरांचे डोळे येतात आणि अशी ही साथ पसरत जाते. कंजंक्टिव्हायटिसमध्ये व्हायरल, ॲलर्जिक किंवा बॅक्टेरियल असे इतरही अनेक प्रकार असतात, पण यातलं जे व्हायरल इन्फेक्शन आहे ते अधिक प्रमाणात आढळतं. पावसाळ्याच्या दिवसात अशा व्हायरल इन्फेक्शनची साथ येते. यासाठी खरं तर विशेष कुठला उपचार घेण्याची आवश्यकता नसते. अनेकदा यासाठी अँटीबायोटिक घेतलं जातं, पण व्हायरल असल्यामुळे या अँटीबायोटिक्सचाही तसा काही फारसा उपयोग होत नाही. हे इन्फेक्शन थोड्या दिवसात आपोआपच कमी होत असतं. पण आपण आज या व्हिडिओत एकच सोपा उपाय पाहणार आहोत ज्यामुळे या विकाराचा जो त्रास असतो तो कमी व्हावा. मी डॉक्टर Smita Bora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आयुर्वेदात कंजंक्टिव्हायटिसला म्हणतात नेत्राभिष्यंद. हा एक सांसर्गिक रोग मानलाय. कुष्ठम ज्वरश्च शोषश्च नेत्राभिष्यंद एवच औपसर्गिक रोगाश्च संक्रामंती नरात नरम. म्हणजेच कुष्ठ, काही विशिष्ट त्वचा रोग, ज्वर आणि डोळे येणे हे औपसर्गिक रोग आहेत जे एका व्यक्तीपासून दुसऱ्याला होत असतात. आयुर्वेदामध्ये त्रिफळा हे अतिशय उत्तम नेत्र्य असं औषध सांगितले, म्हणजे नेत्रांसाठी, डोळ्यांसाठी हितकर असलेलं. सर्वदाच निषेवेत स्वस्थोपी नयन प्रियः सैंधवम त्रिफलाम द्राक्षा असा एक श्लोक आहे. तर त्रिफळा जे आहे त्याचा या विकारात खूप चांगला उपयोग होतो. यासाठी या आपल्या सोप्या उपायासाठी आपल्याला लागणार आहे 1 चमचा त्रिफळा चूर्ण. हे रात्री 1 कप किंवा 1 ग्लास पाण्यात भिजवून ठेवावं. दुसऱ्या दिवशी सकाळी हे पाणी उकळून घ्यावं आणि 3-4 घड्या केलेल्या कापडातून अशा प्रकारे हे गाळून घ्यावं. म्हणजे यामध्ये त्रिफळा चूर्णाचा कुठलाही कण जाणार नाही. आणि यानंतर हे पाणी किंवा हा काढा जो आहे तो वाटीत किंवा आयकपमध्ये घेऊन त्यामध्ये डोळ्यांची उघडझाप करावी. त्रिफळा हे उत्तम जंतुघ्न आहे, तसेच डोळ्यांची होणारी आग किंवा डोळ्यातून येणारं पाणी हे कमी करण्यासाठी या काढ्याचा अतिशय चांगला उपयोग होतो. त्यामुळे जर जास्त त्रास होत असेल, डोळ्यातून जास्त पाणी येणे, आग येणे अशा तक्रारी असतील तर दिवसातून 2दा 3दा या काढ्याने नेत्रधावन केले तर फायदा होतो. याचबरोबर दुसरा आणखी एक सोपा उपाय म्हणजे या पाण्यात, या काढ्यामध्ये बुडवलेली स्वच्छ कापसाची किंवा स्वच्छ कापडाची पट्टी डोळ्यांवर ठेवून 10 ते 15 मिनिटे स्वस्थ पडून राहावे.
डोळे आल्यानंतर शक्यतो गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे. शाळेत जाणारी मुले असतील तर त्यांना त्या दिवसांमध्ये शाळेत पाठवू नये. आपल्या ज्या काही वस्तू आहेत पर्सनल वापराच्या त्या इतरांपासून वेगळ्या ठेवाव्या, जसे अंथरूण, पांघरूण किंवा टॉवेल, साबण, डोळ्यांमध्ये घालण्याचे काही ड्रॉप्स किंवा आपले रुमाल हे सुद्धा. डोळ्यांना सतत हात लावू नये, डोळे चोळू नये. डोळे आले असतील तर चष्मा किंवा गॉगल घातला तर इतरांना इन्फेक्शन होण्यापासून बचाव होतो आणि आपल्या डोळ्यांनाही ऊन, लाईट, हवा यापासून संरक्षण मिळते. अशी काही छोटी छोटी खबरदारी घेतली आणि आपण आत्ता पाहिलेल्या त्रिफळा काढ्याने धावन केले तरी डोळ्यांचं व्हायरल इन्फेक्शन फारसा त्रास न होता बरे होते. मात्र जास्त त्रास होत असेल तर आपल्या जवळच्या डोळ्यांच्या डॉक्टरांना अवश्य दाखवायला हवं. सध्या ही साथ फारच जोरात आहे, त्यामुळे हा उपाय नक्की करून पहा, त्याच्या रिझल्ट्सचा तुम्ही अनुभव घ्या आणि आम्हालाही कमेंट्समध्ये नक्की कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.